काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा. रा. अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. विश्वनाथ हा मनुष्य कोण, कुठला काहीच माहीत नाही. तो कोकणातील इसम होता इतकेच माहीत आहे. रत्नागिरी येथे रावसाहेब फडणीस या नावाचे एक सरकारी अधिकारी होते. विश्वनाथ त्यांच्याकडे आचारी म्हणून काम करीत असे. काही काळानंतर यांना संधिवाताचे दुखणे होऊन ते इतके बेजार झाले की त्यांना कित्येक महिने सतत रजेवर राहावे लागले. अनेक उपचार झाले पण उपयोग झाला नाही. मग काहींच्या सल्ल्यावरून ते मिरज येथे हवापालट करण्याकरिता म्हणून गेले. विश्वनाथ बरोबर होताच. तो त्यांना गाडीत घालून फिरावयास नेत असे. असेच एक दिवस ते रस्त्याने जात असताना वाटेत रावसाहेबांचे एक जुने मित्र त्यांना भेटले. रावसाहेबांना अशा अवस्थेत पाहून त्यांनी त्याबद्दल विचारले तेव्हा रावसाहेबांनी सर्व सांगितले व अखेरचा उपाय म्हणून तेथे आल्याचेही सांगितले. तेव्हा त्या गृहस्थांनी श्री गोंदवलेकर महाराजांचे नाव सांगून रावसाहेबांना त्यांच्याकडे जाण्यास सुचविले. आशा वाटून रावसाहेब गोंदवल्यास आले. विश्वनाथही बरोबर आलाच. श्री महाराजांना भेटून सर्व सांगितल्यावर ते म्हणाले, येथे राहावे. मी कोणी वैद्य किंवा हकीम नाही. येथे रामाचे तीर्थ 2 वेळा घ्यायचे व अंगारा लावायचा एवढेच औषध. पथ्याबद्दल विचारले तेव्हा श्री महाराज म्हणाले, औषधच नसल्यामुळे पथ्याचा प्रश्नच येत नाही. जे पचेल ते खावे. याप्रमाणे क्रम सुरू झाला. काही महिने तेथे राहिल्यावर रावसाहेबांची प्रकृती चांगली सुधारली व 6 महिन्यांनी त्यांना उत्तम बरे वाटून त्यांनी आपण नोकरीवर रुजू होण्यास तयार असल्याचे सरकारकडे कळविले. त्याचे उत्तर येऊन त्यांची गदग येथे नेमणूक झाली व ते जाण्यास तयार झाले. अर्थात विश्वनाथ बरोबर जायचाच. परंतु जेथे सर्व उपाय हरले होते व रावसाहेब स्वतः मोठे अधिकारी असूनही रोगाने पराधीन झाले होते, तो रोग श्री महाराजांनी काही औषधपाणी न देताच पूर्ण बरा केला.
हे पाहून नोकरीच करायची तर रावसाहेबांची करण्यापेक्षा श्रीमहाराजांची करावी असे विश्वनाथच्या मनात आले व त्याने श्रीमहाराजांकडे येऊन त्यांच्याजवळ आपली इच्छा प्रगट केली. आपल्याकडे दररोज 200 ते 400 माणसे जेवतात व मी धंद्याने आचारी आहे. तरी मी जेवण करण्याचे काम करीन, फुकट राहणार नाही, असे त्यांना सांगून रावसाहेबांबरोबर परत न जाता गोंदवल्यासच राहण्याची परवानगी मागितली. तेव्हा श्रीमहाराज म्हणाले, असे करू नकोस, नाहीतर तुझ्या रावसाहेबांना वाटेल की रोग गेला पण आचारीही गेला. तरी आता तू त्यांच्याबरोबर जा, परंतु येथे परत येण्याची वेळ लवकरच येईल. त्याप्रमाणे तो रावसाहेबांबरोबर गदगला गेला. परंतु थोड्याच दिवसानंतर त्याला तेथे ताप येऊ लागला व कितीही औषधोपचार केले तरी तो हटेना. त्याला सतत गादीवर पडून राहावे लागे. त्यांचे काम करण्याकरता रावसाहेबांना दुसरा आचारी ठेवावा लागला व विश्वनाथची शुश्रूषाही करावी लागली. याप्रमाणे एक दीड महिना गेल्यावर तो रावसाहेबांना म्हणाला, मला येथील हवा सोसत नाही असे दिसते. तरी मी काही दिवस गावी जातो व बरे वाटल्यावर परत येईन. रावसाहेबांना सर्व दृष्टींनी ते बरे वाटले व त्यांनी हो म्हटल्यावर तो तेथून निघाला तो सरळ गोंदवल्यास आला व तेथेच राहिला. 1936 मध्ये त्याची गाठ पडली तोपर्यंत तो तेथून हललेला नव्हता. विश्वनाथचे एक बंधू त्यावेळी मुंबईला असून आचाऱ्याचेच काम करीत असत. प्रस्तुत लेखकाच्या मुंजीत तेच आचारी म्हणून आले होते. मुंजीनंतर आम्ही गोंदवल्यास श्रीमहाराजांच्या समाधीच्या दर्शनास येणार होतो व ही गोष्ट त्यांना कळली. तेव्हा ते वडिलांना म्हणाले, माझा विश्वनाथ या नावाचा एक भाऊ असाच एका बुवाच्या मागे लागून घर सोडून गेलेला आहे. त्या बुवाचे नाव गाव आम्हास माहीत नाही. तुम्ही जात आहात तेथे तो असल्यास त्यास सांगावे. तू तेथे राहिलास तरी आमचे काही म्हणणे नाही. परंतु गावाकडील आमच्या वडिलार्जित इस्टेटीतील त्याचा हिस्सा इतर लोकच उपभोगीत आहेत. आम्ही सख्खे भाऊबंद असूनही आम्हास तो मिळत नाही. तरी तू एकदा घरी येऊन तुझा स्वतःचा भाग आमच्या नावे करून द्यावा व मग खुशाल परत येऊन गोंदवल्यास राहावे. गोंदवल्यास आल्यावर तो भाऊ म्हणजे विश्वनाथच हे निश्चित झाले तेव्हा वडिलांनी त्याच्या भावाचे म्हणणे त्यास पटविण्याचा व त्याप्रमाणे करण्यास प्रवृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला. त्यावर तो म्हणाला, मला आता माझे भाऊ व इतर यात काहीच फरक नाही. त्यामुळे ती मिळकत कोण उपभोगीत आहे यात मला काहीच स्वारस्य नाही. म्हणून मी काही झाले तरी ही जागा सोडून जाण्यास तयार नाही.
परंतु ते प्रापंचिक आहेत व माझ्या विचारसरणीमुळे त्यांचे नुकसान होऊ नये वगैरे तुम्ही आग्रह करीत आहात त्याकरिता मी इतकेच करीन की ते लोक जरूर ते कागदपत्र घेऊन येथे आले तर ते सांगतील त्यावर सही करून देईन, परंतु कोणत्याही कारणास्तव ही जागा सोडून कोठेही जाणार नाही. असो. साधकहो, पुढील भागात आपण श्रीमहाराजांचे थोर शिष्य परमपूज्य श्री रामकृष्ण गणेश दामले यांचे संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.